तुमची जुनी चप्पल बनवून टाकेल तुम्हाला करोडपती. तुमच्याच पायातील चप्पल तुमचे नशीब बदलू शकते हे तुम्हाला ऐकायला खूप आश्चर्य वाटेल, पण वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात घडणाऱ्या अनेक घटनांना आपल्यापुढे चप्पलांचे स्थान, स्थिती आणि सवयी कारणीभूत असते. योग्य पद्धतीने बूट चप्पल न वापरल्यास आर्थिक अडचणी, घरात नकारात्मक ऊर्जा आणि संततीच्या संकटांना आमंत्रण मिळते. पण काळजी करू नका, आजही आम्ही तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहोत जे तुमच्या जीवनात सुखसमृद्धी आणि सकारात्मकता घेऊन येतील. ज्योतिषशास्त्रानुसार चप्पल किंवा शूज घराच्या आत किंवा बाहेर उलटे ठेवल्याने गंभीर आणि नकारात्मक परिणाम होऊ शकतात. अनेकदा तुम्ही पाहिले असेल आणि ऐकले सुद्धा असेल की घरात अशी काही कामे असतात ज्यामुळे वडीलधारी मंडळी अडवू लागतात. जसे की घरात शूज किंवा चप्पल उलटी झाली तर घरातील वडीलधारी मंडळी लगेच आपल्याला अडवतात आणि त्यांना सरळ करायला सांगतात. उलटी चप्पल पाहून ते लोक गोंधळतात, त्यामुळे लगेच सरळ करतात. पण चप्पल किंवा चपला उलट्या का असू नयेत? ज्योतिषशास्त्रानुसार चप्पल किंवा शूज घराच्या आत किंवा बाहेर उलटे ठेवल्याने अनेक गंभीर आणि नकारात्मक परिणाम होऊ शकतात. लोकश्रद्धेनुसार घरात चप्पल आणि बूट उलटून ठेवण्यास घरात रोगाचा प्रवेश होतो. चप्पल आणि शूज उलटे ठेवल्याने कोणते कारणे आहेत आणि त्याचे काय नकारात्मक परिणाम होतात हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. देवी लक्ष्मी रागावते असे मानले जाते की घरामध्ये एखादी चप्पल किंवा जोड उलटी पडला असेल तर देवी लक्ष्मी देखील नाराज होते. त्यामुळे उलटलेली चप्पल ताबडतोब सरळ करावी असे घरातील मोठे सांगतात. घरामध्ये उलटी चप्पल ठेवलेली यामुळे रोग वाढतो. घरात चप्पल आणि शूज उलटे ठेवल्यास रोग दुःख वाढतात. त्यामुळे चप्पल आणि शूज कधीही उलटे ठेवू नका. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते, घरातील त्रासही थांबतो. घरात शूज किंवा चप्पल उलटे ठेवल्यास घरात नकारात्मक ऊर्जा येते. यामुळे घरातील सदस्यांच्या विचारावरही वाईट परिणाम होतो. घरातील सकारात्मकता पूर्ण संपून जाते आणि घरातील वातावरण अशांततेचे निर्माण होते. असे मानले जाते की चप्पल उलटी ठेवल्यास घरात कलह निर्माण होतो आणि मारामारी होते. शनीचा क्रोध. धार्मिक श्रद्धेबरोबरच कोणतीही वस्तू योग्य ठिकाणी योग्य पद्धतीने ठेवण्यास त्या चांगल्या दिवसातच याचेही एक कारण आहे. घरात चपला आणि शूज उलटे ठेवल्याने शनिदेवाचा प्रकोप होतो, कारण शनिदेव पायांचे कारक मानले जातात. 1. तुटलेल्या किंवा जुन्या चपल्या झालेल्या घरातून लगेच काढा. जर तुमच्या घरात तुटलेल्या किंवा खूप जुन्या चपल्या झालेल्या असतील तर त्या तुम्ही वापरत नसाल तर त्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते.
आणि घरामध्ये अशांततेचे, कलहचे कारण ठरतात. त्यामुळे घरात अशा चपला त्वरित घरातून बाहेर काढाव्यात. 2. घराच्या मुख्य दरवाजावर चपला ठेवू नका. मुख्य दरवाजातूनच लक्ष्मी देवी, माता लक्ष्मी देवी घरात प्रवेश करते. जर दरवाजाजवळ चपलांचा ढीग असेल तर देवी लक्ष्मी नाराज होऊन घर सोडून जाते आणि त्यामुळे आपल्या घरात आर्थिक तंगी येऊ शकते. 3. चपल्या ह्या ईशान्य दिशेला किंवा उत्तर पूर्व दिशेला ठेवू नका. ईशान्य दिशा देवतांचे स्थान मानले जाते. जर या दिशेत चपल्या ठेवल्या तर घरात दारिद्रता येते आणि नशीब साथ देत नाही. 4. चपल्या व बुटे उलटे ठेवू नका. कधी कधी लोक चपल्या घालताना किंवा काढताना त्यांना व्यवस्थित ठेवत नाहीत. जर चप्पल उलटी किंवा एक चप्पल जरी दुसऱ्या चपलीवर असेल तर हे सुद्धा अत्यंत अशुभ लक्षण मानले जाते आणि त्यामुळे घरामध्ये आजारपणा येऊ शकतात. 5. दाराच्या उंबरठ्यावर चपला ठेवणे टाळा. काही लोकांना सवय असते चपला धुवून वाळवण्यासाठी दाराच्या उंबरठ्यावर बऱ्याच ठिकाणी ठेवतात, पण असे करणे अपशकुन मानले जाते. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि समृद्धी नष्ट होते. 6. अगदी तुम्ही कुठेही गेला असाल, लग्न कार्यात किंवा एखाद्या कार्यक्रमात जरी तुम्ही गेला तर तिथे गेल्यानंतर चप्पल घालून कधीही जेवू नये. असे मानले जाते की चप्पल घालून जेवल्यास देवी अन्नपूर्णा नाराज होते आणि अशुभ परिणाम होतात. तसेच स्वयंपाकघरात चपला घालून जाणे देखील टाळावे, कारण त्यामुळे ग्रह बिघडू शकतात आणि संकटे येऊ शकतात. 7. कोणालाही बूट किंवा चप्पल भेट म्हणून देऊ नका. कुठलाही भेट म्हणून चपला किंवा बाजूने बूट, फाटलेले बूट देणे अशुभ मानले जाते. तसेच घरात चपल्या बेशिस्तरित्या पसरलेले असतील तर शनिदेव नाराज होतात आणि घरावर त्याचे अशुभ प्रभाव पडतो. 8. फाटलेल्या चपल्या घराबाहेर टाकून द्या किंवा फाटलेल्या चपला तुम्ही वापरू नका. शुभ कार्यासाठी बाहेर जाताना किंवा प्रवासाला जाताना फाटलेल्या किंवा जुनाट चपला घालू नयेत. असे केल्यास शनिदेव अप्रसन्न होतात आणि तुमच्या कार्यात अडथळे येतात. 9. शनिवारच्या दिवशी चपलांचे दान करा. शनिवारच्या दिवशी चामड्याच्या चपलांचे दान करणे अत्यंत शुभ मानले जात असते. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि आर्थिक परिस्थिती सुधारते. 10. घरात जुने किंवा न वापरण्याजोगे चप्पल किंवा बूट ठेवू नका. घरात न वापरण्यात येणारे जुने आणि तुटलेले बूट, चप्पल ठेवणे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. त्यामुळे घरात सतत कोणी ना कोणी आजारी पडत असते आणि आर्थिक अडचणी वाढतात. अशा चपला घरातून ताबडतोब बाहेर काढून टाका किंवा गरजू लोकांना दान करा. 11. शनीच्या प्रभावाखाली असलेल्या लोकांसाठी सूचना. ज्यांच्या कुंडलीत शनिग्रह भारी आहे किंवा ज्यांची साडेसाती चालू आहे त्यांनी मंगळवार, शनिवार आणि ग्रहणाच्या दिवशी बुटे, चप्पल खरेदी करू नये. अमावस्येच्या दिवशी सुद्धा हे करणे टाळावे. यामुळे घरात आयुष्यात सतत अडचणी येऊ शकतात. 12. दुसऱ्या व्यक्तीच्या चपल्या घालू नका. आपल्या कुटुंबातील सदस्यांची चप्पल वापरणे ठीक आहे, पण बाहेरील व्यक्तीच्या चपला घालू नये. असे केल्याने त्या व्यक्तीचे दुर्दैव आपल्यावर येऊ शकते आणि त्यांच्या आयुष्यातील संघर्ष आपल्यालाही भोगावे लागू शकतो.
शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी उपाय. 1. शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी काळे बूट घालून हनुमान मंदिराच्या तिथे बूट किंवा चप्पल मंदिराबाहेर काढून हनुमानजींचे दर्शन घ्या आणि त्या बुटांना तिथेच सोडून द्या आणि नंगे पाय घरी परत घेऊन या. 2. गरजू लोकांना हे बूट मिळतील आणि त्यामुळे शनिदेव आणि बजरंगबली प्रसन्न होतील, तसेच तुमच्या घरातील संकटेही दूर होतील. 3. अन्न आणि धन संग्रहाच्या ठिकाणी बूट घालून जाऊ नका. 4. ज्या ठिकाणी घरातील अन्नसाठा किंवा पैसा ठेवला जातो त्या ठिकाणी बूट किंवा चप्पल घालून जाणे टाळावे. असे केल्याने आर्थिक नुकसान होते आणि घरातील समृद्धी कमी होते. 5. शनिवारच्या दिवशी जुनी चप्पल बुटे चौरस्त्यावर ठेवण्याचा उपाय हा नक्की करा. शनिवारी आपल्या जुन्या आणि न वापरण्याजोग्या चपल्या किंवा बूट घालून एखाद्या चौरस्त्यावर ठेवून या किंवा बूट काढून तिथेच देवासमोर प्रार्थना करा की तुमच्या आर्थिक समस्या या बुटासोबत दूर व्हाव्यात. नंतर ते बूट तिथेच ठेवून घरी परत या. यामुळे आर्थिक समस्या कमी होतील आणि समृद्धी वाढेल. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या बूट किंवा चपलांशी संबंधित छोट्या छोट्या सवयी तुमच्या नशिबाला कलाटणी देऊ शकतात. म्हणूनच या नियमांचे पालन करा. चपलांशी संबंधित अशुभ संकेत टाळा. तुमच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि शुभता कायमस्वरूपी टिकून राहावी. शनिदेवाची कृपा आणि देवी लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.